सईच्या मनात वाढतोय Devansh आणि शमिका विरुद्ध संशय. शमिका आणि Devanshची जवळीक पाहून सई पडली चिंतेत. Tujhi Majhi Jamli Jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड पुन्हा एकदा धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे सईने Devanshसाठी डबा बनवून दिलेला असतो, पण Devansh तो डबा घरीच विसरून जातो. सईची त्या डब्यावर नजर पडते आणि ती विचार करते की Devansh आज घरीच डबा कशी काय विसरून गेले. तेव्हा अंजली तिला उकसवत म्हणते की शमिका आणि Devanshचा काहीतरी प्लॅन असेल म्हणून डबा विसरून गेले असतील ते. त्यावर सई लगेच Devanshला फोन लावते डब्याचं विचारण्यासाठी, पण तेव्हा Devansh आणि शमिका बाहेरच निघालेले असतात. Devansh शमिकाचा हात पकडून तिला गाडीपर्यंत घेऊन येतो. अचानक सईचा फोन येतो, तेव्हा Devansh तिने काही विचारायचं या आधीच म्हणतो की सई, मी तुम्हाला नंतर फोन करू का, कारण आता सध्या मी शमिकाला त्यांच्या घरी सोडायला जातोय म्हणून. आणि तो फोन कट करतो. इकडे सई पुन्हा एकदा चिंतेत आहे. ती म्हणते की शमिकाला हे घरी का सोडायला जात असतील. तर सध्या तरी सईची चिंता वाढते आणि अंजली त्यात आगीत तेल टाकण्याचं काम करते. शमिका आणि Devanshच्या जवळीक वाढल्यामुळे आता सई आणि Devanshच्या नात्यात काय परिणाम होणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.